श्री dnyaneshwari adhyay तेरावा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, ओवी क्रमांक 251 पासून पुढे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. ऐसिया जतना चालणे जया अर्जुना, हे अनिर्वाच्य परिमाणा पुरेजिना. अर्जुना, अशाप्रमाणे ज्याचे अत्यंत जपून चालणे असते ते त्याचे प्रेम अमर्याद असते, म्हणून शब्दाने सांगता येत नाही. पै मोहाचे निसांगडे लाशी पिली धरी तोंडे, तेत दाताचे आगरडे लागती जैसे. मांजरी प्रेमाने आपल्या पिलांना तोंडात धरते तेव्हा तिच्या दातांची टोके त्या पिलांना जशी लागतात. का स्नेहाळू माये तानयाची वास पाहे, तिये दिटी आहे हळुवार जे. किंवा प्रेमळ आई आपल्या तान्हुल्याला जेव्हा दृष्टीने पाहते तेव्हा त्या दृष्टीत जे कोमल प्रेम असते. नाना कमळदळे डोलवी जती ढाळे, तो जेणे पाडे बुबुळे वारा घेपे. किंवा एक एक पाकळी अशा क्रमाक्रमाने कमळाच्या पाकळ्या हलवून वारा घेतला असता तो वारा बुबुळांना जितका कोमल व सुकर वाटतो, तैसेनी मार्दवे पाय भूमीवरी नशितू जाय, लागती तेत होय जीवा सुख. तितक्याच कोमल अंतकरणाने तो जमिनीवर पाय ठेवीत असतो, म्हणून ते पाय जेथे पडतात तेथील जीवांना सुखच होत असते. ऐसिया लगिमा चालता कृमी कीटक पंडू सुता, देखे तरी मागोता हळूची निघे. अशा रीतीने हलक्या पायाने चालत असताना अर्जुना कृमी कीटक दृष्टीस पडले तर तो तितक्याच हळुवारपणे परत फिरतो. म्हणे पाऊ धडपडील तरी स्वामीची निद्रा मोडेल, रचलेपणा पडेल झोती हन. तो म्हणतो, धडपड करीत पाय टाकल्यास त्या आवाजाने माझ्या प्रभूची सुखनिद्रा मोडेल व असलेल्या शरीरस्थितीला कदाचित धक्का लागेल. या काकुळती वाहनी घे मागोती, कोणेही व्यक्ती नवचेवरी. अशा कोमल वृत्तीनेच पुढे न जाता तो मागे परततो, आणखी कोण्याही प्राण्यावर पाय पडू देत नाही. जीवाचेनी नावे तृणातेही नोलांडवे, मग न लेखिता जावे हे के गोठी. सर्वत्र जीव भरला आहे या ज्ञानामुळे त्याच्याच्याने गवताला देखील ओलांडून जावत नाही. मग प्राणी दृष्टीस पडला असता त्याला तुच्छ समजून त्याच्याकडे न पाहता जाण्याची गोष्ट दूरच राहिली. मुंगिये मेरू नोलांडवे, मशका सिंधू न तरवे, तैसे भेटलिया न करवे अतिक्रमू. मुंगीला मेरू पर्वत ओलांडून जावत नाही किंवा चिलटाला समुद्र तरून जावत नाही.
त्याप्रमाणे भेटलेल्या प्राण्याला अनादराने उल्लंघन करून ज्याला जावत नाही. ऐसी जयाची चाली कृपा फळी फळा आली, देखशी जी आली दया वाचे. चालण्यात ज्याची कृपा याप्रमाणे फुलून फळाला आली आणि वाणीच्या ठिकाणी मूर्तिमंत दया जिवंत आहे असे पाहशील. स्वये श्वसनेची सुकुमार मुखमोहाचे माहेर, माधुर्या झाले अंकुर दशन जैसे. त्याचे श्वासोच्छवास देखील अत्यंत सुकुमार असतात व मुख केवळ प्रेमाचे माहेर असते. त्याचे दात म्हणजे जणू गोडीला आलेले अंकुर होत. पुढा स्नेह पाजरे मागा चालती अक्षरे, शब्दपाठी अवतरे कृपा आधी. प्रथम हृदयात प्रेमाचा पाझर फुटूनच मग त्याच्या मुखातून अक्षरे निघत असतात. अगोदर त्याला कृपा उत्पन्न होऊन मागाहून शब्द निघतात. तव बोलणेची नाही बोलो म्हणे जरी काही, तरी बोल कोणाही खुपेल का. तो सदा मौन धरूनच असतो, कारण तो विचार करतो की आपण बोलावे पण तर आपले बोलणे कोणाला खुपेल काय. बोलता अधिकुही निघे तरी कोणाही वर्मी न लगे, आणि कोणाशी न रिगे शंका मनी. बोलता बोलता एखादा शब्द अधिक निघाला तर तो कोणाच्या वर्मी तर लागणार नाही ना, व कोणाच्या मनात शंका तर येणार नाही ना. मांडिली गोटी हन मोडेल, वासिपेल कोणी उडेल, आई कोणी ओवांडील कोणी जरी. आपल्या बोलण्याने कोणाच्या प्रतिपादनाचे कदाचित खंडन होऊन ते भिवून जातील किंवा कोणी आवेशाने निघून जातील किंवा कोणी ऐकून ते तुच्छ लेखतील. तरी दुवाळी कोणा नोहावी, भुवई कवनाची नुचलावी, ऐसा भाऊ जीवी म्हणून उगा. असे कोणाला कष्ट होऊ नयेत व कोणाची भुवई उचलली जाऊ नये असा भाव त्याच्या मनात असतो, म्हणून तो उगाच राहतो. मग प्रार्थिला विपाये जरी लोभे बोलो जाये, तरी परिसतया होये माय बापू. मग कदाचित कोणी त्याने बोलावे म्हणून प्रार्थना केलीच आणि तो प्रेमाने बोलू लागला असता चित्त देऊन ऐकणाऱ्याला प्रत्यक्ष माझे मायबाप माझ्या हिताचा उपदेश करीत आहेत असे वाटते. का नाद ब्रह्मची मुशे आले, की गंगा पय असलले, पतिव्रते आले वार्धक्य जैसे. किंवा नादब्रह्मच मुखरूपी मुशीत आले, किंवा गंगेचे पाणी अंगावर उसळून आले, किंवा पतिव्रतेला वार्धक्य यावे. तैसे साच आणि मवाळ मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. त्याप्रमाणे ज्ञानीपुरुषाचे शब्द यथार्थ म्हणजे हितकर आणि कोमल, मोजके आणि रसाळ, जणू काय अमृताचे कल्लोळच असे वाटतात. विरोधू वादू बळू, प्राणिताप ढाळू, उपहासू छळू वर्मस्पर्शू. कारण त्याच्या वाणीतून निघालेल्या शब्दात विरोध करणे, वाद उत्पन्न करणे, बळ दाखवणे, प्राण्यांना दुःख देण्याची प्रवृत्ती, आटू वेगू विंदानू, आशा शंका प्रतारनू, हे संन्याशिले अवगुणू जया वाचा. उपहास, छळ, वर्मी लागणे, हट्ट, आवेश, कपट, आशा शंका फसवणे हे दुर्गुण कधीच नसतात. आणि तयाची परी किरीटी, ठाऊ जयाची दिठी, सांडिलिया भ्रुकुटी मोकळिया. आणि त्याचप्रमाणे अर्जुना, भ्रुकुटी मोकळ्या सोडल्यामुळे ज्याची सृष्टी बाहेर न निघता जिथल्या तिथे स्थिर झाली आहे. का जे भूती वस्तू आहे, तिये रूपो शके विपाये, म्हणून वासून पाहे बहुत करुणी. असे वाटते की भूतमात्रात आत्मवस्तू भरली असल्यामुळे बाहेर दृष्टी टाकली असता ती कदाचित त्यांना बोचेल म्हणून तो बहुत करून बाहेर दृष्टी करीत नाही. ऐसाही कोणे के वेळे, भीतरले कृपेचे बळे, उघडोनिया डोळे दृष्टी घाली. असे असूनही एखादे वेळी अंतःकरणात असलेल्या कृपेमुळे तो डोळे उघडून बाहेर व दृष्टी करून पाहू लागला. तरी चंद्रबिंबो निधारा, निघता नवती गोचरा, परी एकसरे चकोरा निगती दोंदे. तर ज्याप्रमाणे चंद्रबिंबापासून अमृताच्या धारा निघाल्या असता त्या लोकांच्या दृष्टीस पडत नाहीत, पण चकोर पक्षाची मात्र पोटे भरून ते एकसारखे पुष्ट होत राहतात. तैसे प्राणियाशी होये, जरी तो काही वासू पाहे, तया अवलोकनाची सोये कुर्मीही नेने. त्याप्रमाणे प्राण्यांना सुख प्राप्त होते. जर एखाद्या वस्तूकडे त्याने दृष्टी टाकली तर त्याच्या दृष्टीतील प्रेम कुर्मीही करू जाणत नाही. किंबहुना ऐसी दिठी जयाची भूतांशी, करही जे कशी तैसे चिते. फार काय सांगावे, सर्व प्राणीमात्रांकडे ज्याची अशी प्रेमदृष्टी असते तसेच त्याचे हातही तुला दिसून येतील. तरी होऊन या कृतार्थ, राहिले सिद्धांचे मनोरथ, तैसे जयाचे हात निर्व्यापार. ज्याप्रमाणे कृतार्थ झाल्यामुळे सिद्धांना मनोरथ उत्पन्न होत नाहीत, त्याप्रमाणे ज्याचे हात व्यापारच करीत नाहीत. अक्षमे आणि संन्याशिले, का निरिधन आणि विजाले, मुके घेतले मौन जैसे.
ज्याप्रमाणे कर्म करण्यास मुळी असमर्थ आहे आणि संन्यास घेतला किंवा अग्नीत काष्टेच नाहीत आणि विझला किंवा आधीच मुका आणि वर त्याने मौन घेतले, तया परी काही जया करा करणे नाही, जे अकर्तयाच्या ठाई बैसो येती. त्याप्रमाणे ज्या हातांकडून काहीच व्यापार होत नाहीत म्हणून जे अकर्ते होऊन बसले आहेत. आसुडेल वारा नख लागेल अंबरा, या बुद्धी करा चढोनी दी. जो वाऱ्याला झटका बसेल किंवा आकाशाला आपले नख लागेल अशा बुद्धीने हाताची हालचाल होऊ देत नाही. तेथ अंगावरीली उडवावी का डोळा रिगते झाडावी, पशुपक्षा दावावी त्रासमुद्रा. अशा स्थितीत अंगावर बसलेल्या प्राण्यांना हातांनी उडवावे किंवा डोळ्यात जाणाऱ्या प्राण्यांना झाडावे, पशुपक्ष्यांना भीती वाटेल अशी रागीट मुद्रा दाखवावी. या केवतिया गोटी नावडे दंडू काठी, मग शस्त्राचे किरीटी बोलणे के. या गोष्टी कोठून होणार? जेथे हाती दंड काठी घेणे आवडत नाही तेथे मग अर्जुना शस्त्राचे नावच घेणे नको. लीला कमळे खेळणे का पुष्पमाळा झेलणे, न करी म्हणे गोफणे ऐसे होईल. सहज कमल घेऊन खेळू लागणे किंवा पुष्पमाळा झेलणे हे देखील गोफण मारण्यासारखे दुःखदायक होईल असे म्हणून जो काही करत नाही. हलवतील रोमावळी या लागी अंगण कुरवाळी, नखांची गुंडाळी बोटावरी. रोमावळी हलवली जाऊन रोमात असलेल्या जीवांना दुःख होईल म्हणून जो अंग देखील कुरवाळीत नाही किंवा बोटावर नखांची गुंडाळी होऊन देतो. तव करणे याचाची अभावो, परी ऐसाही पडे प्रस्तावो, तरी हाताची सरावो जे जोडी जती. याप्रमाणे कर्म करण्याचाच अभाव असतो, पण असे असताही प्रारब्धाने होणाऱ्या व्युत्थान अवस्थेत हातांकडून कर्म होण्याचा प्रसंग आला असता त्याच्या हाताला साधक दशेपासून हात जोडण्याचा किंवा नमस्कार करण्याचाच अभ्यास झालेला असतो. का नाभिकारा उचलिजे हातू पडलिया देईजे, ना तरी आर्ता ते स्पर्शिजे अळू माळू. किंवा तो अभय देण्याकरता हात उचलतो किंवा पडलेल्याला हात देतो अथवा अत्यंत दुःखी जनाला आपल्या हातांनी हळू स्पर्श करतो. हेही उपरोधे करणे तरी आर्तभय हरणे, नेनती चंद्रकिरणे जिव्हाळा तो. एवढे करणे देखील यापेक्षा अधिक काही करता येत नाही म्हणून नाईलाजाने करतो, तरी त्याच्या अंतःकरणात दुःखितांचे दुःख निवारण करण्याचा जो जिव्हाळा असतो तो चंद्राच्या किरणालाही माहीत नाही. पावोनी तो स्पर्शू मलया निळू खरपुसू, येणे माने पशु कुरवाळणे. हाताचा स्पर्श प्राप्त झाला असता मलय पर्वतावरील चंदनाने सुगंधित झालेला वायू देखील खरखरीत वाटेल, इतक्या कोमल हाताने तो पशुला कुरवाळतो. जे सदा रिते मोकळे, जैसी चंदनांगे शीतळे, न फळताई निर्फळे होती चिना. ज्याप्रमाणे चंदनाचे सर्व अंग शीतळ असल्यामुळे फळ येत नाही तरी ते निरुपयोगी होत नाही, त्याप्रमाणे ज्ञानीपुरुषाचे हातही सदा रिकामे व मोकळे असले तरी ते निरुपयोगी होत नाहीत. त्यांनी कृपेने मस्तकावर हात ठेवला असता त्याच्या कृपेने सर्व मनोरथ पूर्ण होतात. आता असो हे वागजाळ, जाणे ते करतळ, सज्जनांचे शीळ स्वभाव जैसे. आता हे बहु बोलणे पुरे. जसे सज्जनांचे शील व स्वभाव असतो त्याप्रमाणेच त्याचे हातही असतात असे समज. आता मनतयाचे सांगो म्हणे जरी साचे, तरी सांगितले कोणाचे विलास हे. आता त्याचे मन कसे असते ते सांगतो. असे जर म्हणू तर आतापर्यंत ज्या सुंदर वागणुकीचे वर्णन केले ती वागणूक कोणाची? काही शाखा नव्हे तरू, जळे विनासे सागरू, तेजा आणि तेजाकारू आन काही. फांद्या वृक्ष नव्हेत काय? पाण्याहून समुद्र निराळा असतो काय? प्रकाश आणि दिवा निराळा म्हणता येतो काय? अवयव आणि शरीर हे वेगळाले कीर, की रसू आणि नीर सिनानी आती. अवयव आणि शरीर हे खरोखरच वेगवेगळे आहेत काय? किंवा पाणी आणि त्याचा रसगुण हे निराळे आहेत का? म्हणून हे जे सर्व सांगितले बाह्य भाव, ते मनची गा सावयव ऐसे जाणे. म्हणूनच आतापर्यंत हे जे सर्व ज्ञानाच्या शरीराचे भाव सांगितले ते सर्व अवयवधारी मनच होय असे समज. जे बीजभुई खोविले, तेची वरी रुख जाहले, तैसे इंद्रियद्वारी फाकले अंतरचिकी. जमिनीत जे बी पेरले तेच वर वृक्षरूपाने वाढले, त्याप्रमाणे आतील मनच बाहेर इंद्रियांच्या द्वारा व्यापार रूपाने विस्तार पावते. पै मानसीची जरी अहिंसेची अवसरी, तरी कैची बाहेरी ओसंडेल. आणि मनातच जर अहिंसेचा अभाव असेल तर बाहेर ती कोठून प्रगट होणार?
आवडे ते वृत्ती किरीटी, आधी म्हणोनीची उठी, मग ते वाचे दिठी कराशी ये. अर्जुना, कोणतीही वृत्ती आधी मनातच उठते व मग ती वाणी, दृष्टी, हात यांच्या ठिकाणी प्रगट होते. वाचुनी मनीची नाही, ते वाचेशी उमटेल काही, बीविन भुई अंकुर दिसे. मनात आपल्या वाचून ती वाणीवर कशी प्रगट होणार? जमिनीत बी नसता अंकुर येतो का? पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. राधावर कृष्णचंद्र भगवान की जय. उमापति महादेव की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.